दाखव तिकडे. आणि सोमबाईतला मित्रांनो एक लागलाय.
सोमबाईतला एक मित्रांनो लागलाय बघा.
ये ना घरी सोबत बाहेर.
थांब टाकू दे. पटकन टाक ना.
चालू काढणी घरी सोड.
अरे हा बाई ये. बघा मित्रांनो पालू लागला आणखी. आता सुरुवात झाली लागायला. मित्रांनो एक नंबर लागलाय बघा.
माझ्या अकाउंटला दुसरा झाला पालू तयार. अरे शिव्या येतात रे. तुझं माध्यम मला मगासून पोचत पण नाही.
मित्रांनो पाऊस आलाय, आम्ही छत्र्या घेऊन बसलेलो इकडं. जोरात पाऊस आहे, वारा पाऊस आलाय. पूर्ण छत्र्या घेऊन, तीन छत्र्या करून,
कसं बनवायचं?
तीन छत्र्या एकत्र केलेल्या आहेत. एक हे दगडाच्या पाठीमागे, पाठीमागे दगड आहे. बस
काय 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 साहेब
धरणाच्या कडेला मस्तपैकी आम्ही बसलेलो आहे. वारा पाऊस आला म्हणून गाड्या टाकूनच ठेवले आहे.
मागे तरी आहे. हा आम्ही दोघं एकत्र. हा याच्या हा साला
जोरात पाऊस आलाय मित्रांनो, जोरात पाऊस आलाय एकदम.
झालं होतं एक दिवस.
दीपकला पण एक लागलाय. काढ सावकाश.
पाऊस बारीक बारीक रिप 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 चालू केला नाही, मगाशी मोठा येऊन गेला. पालू गावले आजचे, थोडं थोडं होते.
हॅलो
हा बघा, हा एक मोठा आहे, काही छोटे. तर चला मित्रांनो, वातावरण बघा कसलं झालं पावसाचं एकदम. सात साडेसात वाजायला आले आणि आम्ही अजून धरणावर. आता मासे लागायचे थोडे कमी झालेत. मित्रांनो, आपण तोंडावरती ना दोन तीन गऱ्या टाकल्या आहेत, त्याला बघूया काय लागलं आहे का, आणि मग आपण घरी जाऊया. तर चला पहिला गऱ्या बघूया.
काय रे लागले?
हा मित्रांनो, एक तरी भेटले, काही चांगले बसलाय का? अडकला बसला बसला, एक साईज भेटली.
हम्म, अडकले अडकले, चांगले अडकले.
अरे खाली ये. मित्रांनो, एक सुतरी, दुसरी मित्रांनो गावली सुतरी. हे दोन सुतरे झाले बघा, दोन्ही माझ्याच घरीला लागले. थांब थांब सावकाश, मारू नको, बाद झाले, नाही तर ते ह्या होतील. दोन सुतरे गावले मित्रांनो. थांब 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 थांब. एक काढूला लागले आणि एक पिचकाला लागले. हे आता जस्ट घरी काढून टाकले आणि लगेच लागली. सावकाश काढ, त्याचा गल काढलेला आणि ह्याचा गल काढतोय.